पंधराशे पंधरा करा. हा बारा सातशे, हा आठ आठशे, हा आठ पन्नास नऊशे, नऊ पन्नास दहा. हा बरं एक हजार अकराशे बाराशे, हा बारा बारा पंच्याहत्तर, हा तेरा सव्वा तेरा, हा तेरा बारा पंच्याहत्तर, चौदा, हा सव्वा चौदा, सव्वा चौदा, अकराशे अकरा पन्नास, बाराशे बारा पन्नास, तेराशे तेरा पन्नास, हा चौदा सव्वा चौदा, हा चौदा पन्नास पंच्याहत्तर, पंधरा, हा सव्वा पंधरा, पंधरा पन्नास, सोळाशे.
कडा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आज रविवारच्या लिलावामध्ये कशा पद्धतीने कांद्याचा लिलाव चालू आहे, आपण कडा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या लिलाव मार्केटमध्ये आहोत. काही शेतकरी आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारू कशा पद्धतीने हा लिलाव सुरू आहे, काय भाव आहे आज?
काय माल ढासळत चालले भाव कांद्याचे, चौदा पंधरा रुपयापर्यंत, चौदा पंधरा रुपयाच्या आसपास आज लिलाव आहे, बारा तेरा चौदा.
जास्तीत जास्त आणि कमीत कमी?
जास्तीत जास्त काय पंधरा रुपयापर्यंत, कमीत कमी आठ नऊ रुपये.
गेल्या तीन चार आठवड्यामध्ये भाव चांग कमी होत चालले. पाच सहा आठवड्याचा विचार केला तर तेवीस रुपये कांदा होता, आता फार पंधरा सोळा वर आला.
मालाच्या आवकमुळे भाव कमीच होत चालले सगळे, आवकच खूप आहे यावर्षी. कांदा लागवडीकडे लोकांचा कल होता, त्यामुळे सगळे लोक कांद्याचे भाव कमी कमीच होत चालले, आवक फार जास्त असल्यामुळे.
आता भाव वाढेल का नाही, काय वाटतं?
नाही कमीच. आता व्यापाऱ्यांचं म्हणून आता विचारलं मी त्याला, पुढल्या महिन्यात हजार रुपये कांदा विकल म्हणते. हा हजार रुपये कांदा विकल.
काय कशी परिस्थिती?
सध्या परिस्थिती अवघडच आहे सध्या कांद्याची, कारण अं, उत्पादन खर्चाच्या हिशोबाने शेतकऱ्याला तेवढा पैसा भेटत नाही.
किती भाव असायला पाहिजे आता? शेतकरी मोठ्या प्रमाणात ओरड करते.
वीस रुपये पंचवीस रुपयापर्यंत भाव असायला पाहिजे.
तरी दोन आठवड्यापूर्वी वीस रुपये कांदा होता.
होता कांदा, पण आता नाही ना राहिला तो, ग- मा- घसरतच झाली भाव.
काय वाटतं काय?
काय याच्यामध्ये ना खर्च निघत नाही कांद्याचा. पाठीमागच्या आठवड्यामध्ये बावीस तेवीस रुपये कांदा विकत होता, तर तेवीस रुपये विकत होता म्हणून त्या आशावर आम्ही कांदा ठेवला होता. पण आता कांदे खराब व्हायला लागले तर कांद्याचे भाव खाली आले, त्याच्यामुळे आता अजिबात खर्च सुद्धा निघत नाही त्याच्यामध्ये.
मला लोकांनी काढलेलं आहे सगळं.
सगळे आता भुसारी फोडायला लागले, पण त्याच्यात खराब व्हायला लागले, भाव बी वाढले नाही त्यांना, भाव वाढले नाही त्यांना कांदा खराब व्हायला लागलाय. त्याच्यामुळे आता विकल्याशिवाय पर्याय नाही, त्याच्यामुळे नुकसान व्हायला लागले आता. त्याच्यामुळे आता खर्च बी निघत नाही. एकतर पहिल्या पावसामध्ये याच्यामध्ये काही खराब होऊन गेले, थोडेफार जे राहिले ते पण खराबच झालेले आहेत पण आहे, पण त्याच्यामुळे ते भाव बी लागत नाही त्या मामाने.
किती भाव असायला पाहिजे होता?
कमीत कमी ते पहिला चालला होता ना, ते पंचवीसची रेंज तरी असली असती तर ते कमीत कमी आता ते बरं झालं असतं, पण आता ती पंचवीसची बी रेंज नाहीये.
आज कसा गेला?
आज काय जातोय पंधरा सोळाच्या दरम्यान जातोय, सोळा रुपयापर्यंत, पंधरा चौदा पर्यंत, त्या म्हणजे काही थोडाफार जातोय जो खराब नाही झालेला असा जातोय पंधरा सोळा, पण बाकीचे जे डागी ते आहे ते मग सहा सात रुपयाच्या दहा रुपयाच्या दरम्यान चाललंय ना. जो डागी आहे तो तर तीन रुपयापर्यंतच जातोय.
अशा पद्धतीने कांद्याचे भाव मोठ्या प्रमाणात उतरले. तेवीस रुपये अं, काही दिवसापूर्वी तेवीस रुपये कांदा होता, आता मात्र पंधरा सोळा रुपयावर कांदा आल्याने शेतकऱ्यामध्ये नाराजीचा सूर दिसत आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.